जगातील सर्व प्राण्यांमध्ये माणूस हा प्रगतशील मेंदू असलेला एकमेव प्राणी आहे. म्हणूनच आज पृथ्वीवर माणसांचंच राज्य आहे. माणसाने हे फक्त स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर घडवलं असं म्हणता येणार नाही. आपल्या विज्ञान आणि लाईफस्टाईलच्या प्रगतीसाठी आपण अनेक प्राण्यांची मदत सुद्धा घेतली आहे. माणसांच्या आधी अंतराळात जाण्यापासून ते लॅबमध्ये एक्सपेरिमेंटसाठी वापरल्या जाण्यापर्यंत प्राण्यांच्या योगदानामुळे माणसाला आणि विज्ञानाला महत्त्वपूर्ण मदत मिळाली आहे. अशाच काही अद्भुत प्राण्यांच्या योगदानाची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पृथ्वीच्या बाहेर अंतराळात जाणारा पहिला जीव हा माणूस नाही तर एक कुत्रा होता, जिचं नाव Laika होतं. जगातील पहिलं सॅटेलाइट स्पुटनिक एक अंतराळात यशस्वीपणे सोडल्यानंतर सोव्हिएत संघानं स्पुटनिक दोनची तयारी सुरू केली, ज्याच्यातून पृथ्वीवरील पहिला सजीव प्राणी अंतराळात जाणार होता. या मिशनचा उद्देश हे चेक करणं होतं की ग्रॅव्हिटी आणि मायक्रोग्रॅव्हिटीचा एखाद्या सजीवाच्या शरीरावर काय परिणाम होतो. या मिशनसाठी Laika या भटक्या कुत्रीची मदत घेण्यात आली होती. दुःखद गोष्ट ही होती की लायकाला परत पृथ्वीवर आणण्यासाठी काहीच तयारी केली गेली नव्हती, कारण हे एक वन वे मिशन होतं. स्पुटनिक दोन हे इतक्या कमी वेळात बनवलं गेलं होतं की ते सॅटेलाइट परत पृथ्वीवर येण्यासाठी तयार केलं गेलंच नाही. या मिशनमध्ये अंतराळात गेल्यानंतर काही तासातच लायकाचा मृत्यू झाला. लायकाच्या या बलिदानामुळं आपल्याला हे कळू शकलं की सजीव प्राणी काही काळ वेटलेसनेस म्हणजेच गुरुत्वाकर्षण विरहित अवस्थेत टिकू शकतात. यामुळे मानवाचा अंतराळ प्रवासाचा मार्ग मोकळा झाला आणि अंतराळ विज्ञानाच्या संशोधनाला चालना मिळाली. Laika तर अंतराळातून परत येऊ शकली नाही, पण ham हा chimpanzee अंतराळातून सुखरूप परत पृथ्वीवर आला होता. NASA च्या मर्क्युरी रेडस्टोन दोन या मिशन अंतर्गत एकतीस जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी हॅमला अंतराळात पाठवण्यात आलं. तेव्हा त्यानं सोळा मिनिटं अंतराळात प्रवास केला आणि नंतर कॅप्सूलमधून सुरक्षितपणे पृथ्वीवर परतला. हॅमच्या या साहसी मिशनमुळे NASA ला त्यांच्या लाईफ सपोर्टिंग सिस्टीमबद्दल महत्त्वपूर्ण डेटा मिळवून देण्यात मदत झाली, ज्याचा उपयोग ॲलन शेपर्ड यांच्या अंतराळ मोहिमेत केला गेला. ॲलन शेपर्ड हे अंतराळात जाणारे पहिले अमेरिकन आणि जगातील दुसरे व्यक्ती होते. पुढील प्राणी असा आहे ज्यामुळे विज्ञानाचं एक नवं दार माणसासाठी उघडलं. Dolly ही एक अशी मेंढी होती जिला तीन वेगवेगळ्या मेंढ्यांपासून तयार करण्यात आलं होतं. म्हणजे एका मेंढीपासून डीएनए घेतला गेला आणि त्या डीएनएला दुसऱ्या मेंढींच्या अंडीपेशीत ठेवण्यात आलं. या अंडीपेशीला हलका विद्युत प्रवाह दिला, ज्यामुळे तो डीएनए सक्रिय झाला आणि वाढू लागला. हे विकसित झालेलं भ्रूण नंतर तिसऱ्या मेंढीच्या गर्भाशयात ठेवण्यात आलं आणि डॉलीचा पाच जुलै एकोणीसशे शहाण्णवला यशस्वीपणे जन्म झाला. या संपूर्ण प्रक्रियेला एस सी एन टी म्हणजेच सोमॅटिक सेल न्यूक्लिअर ट्रान्सफर म्हटलं जातं. डॉलीच्या जन्मामुळे हे सिद्ध झालं की एका सजीवाच्या ॲडल्ट सेलचं क्लोनिंग करणं शक्य आहे.
यामुळे मानवी पेशी आणि अवयव पुनर्निर्मित करण्यासाठी एक नवी दिशा देखील मिळाली. त्याशिवाय यामुळे जेनेटिकल आजारांवर उपचार शोधण्यासाठी सुद्धा मदत झाली. डॉलीला ज्या एस सी एन टी प्रक्रियेनं तयार करण्यात आलं होतं त्याच पद्धतीचा वापर करून चीनमध्ये दोन हजार पंधरा साली एका डुकराला जन्म देण्यात आला होता. जीन एडिटिंगच्या मदतीनं ई जेनेसिसच्या या स्टार्टअप कंपनीनं एक डुक्कर निर्माण केलं होतं. त्याचं नाव अंतराळात जाणाऱ्या लायकाच्या सन्मानार्थ लायकाच ठेवण्यात आलं. Laika या डुकराला प्राण्यांचे अवयव मानवी शरीरात वापरणं शक्य आहे का हे तपासण्यासाठी तयार करण्यात आलं होतं. सध्या ई जेनेसिस या कंपनी अवयवांना आणखी मानवी बनवण्याचा प्रयत्न करतायत. जर त्यांचा हा प्रयत्न यशस्वी झाला तर कदाचित भविष्यात माणसाला अवयवांची कमतरता भरून काढण्यासाठी प्राण्यांचे अवयव वापरणं शक्य होऊ शकेल आणि त्याचमुळे अनेक रुग्णांना जीवनदान मिळू शकेल. या प्राण्यांशिवाय असे अनेक प्राणी आहेत ज्यांचा वापर माणसं कोणत्या ना कोणत्या एक्सपेरिमेंटसाठी करतच असतात. माणसाच्या प्रगतीमध्ये या प्राण्यांचा खारीचा का असेना पण वाटा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.